श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले, बाळाप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले 3 रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात, यती रूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रती करताती. तेथे आपला मनोदय सिद्धीस जाईल निःसंशय, फिटेल सर्वही संदेह श्री सद्गुरु कृपेने. परी मुरगोडीचे विप्र बाळप्पासी सांगत, गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी. तेथे आपण जावोनी बैसावे हो अनुष्ठानी, श्री गुरु स्वप्नी येवोनी सांगती तैसे करावे. मानला तयासी विचार निघाले तेथोनी सत्वर, जवळी केले गाणगापूर परमपावन स्थान ते. कामना धरोनी चित्ती सेवेकरी सेवा करती, जेथे वाहे भीमा नदी स्नान करती भक्तजन. पुत्रकामना धरणी चित्ती आराधिती नृसिंह सरस्वती, दरिद्री धन इच्छिती रोगी जन आरोग्य. कोणी घालिती प्रदक्षिणा कोणी ब्राह्मण भोजना, कोणी करती गंगास्नान कोणी घातली नमस्कार. तेथील सर्व सेवेकरी नित्यनेयमे 2 प्रहरी, मागोनिया मधुकरी निर्वाह करती आपुला. बाळप्पा तेथे पातले स्थान पाहोनी आनंदले, नृसिंह सरस्वती पाऊले प्रेमभावे वंदिली. प्रातःकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी, जप ध्यान आटपोनी मागुनी येती गावात. सेवेकऱ्यांबरोबरी मागोनिया मधुकरी, भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. माध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसली जपध्यानी, असता जाता वारसमनी संध्यास्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण, रात्र पडता परतोन ग्रामामाजी येती ते. बाळप्पा ते गृहस्थाश्रमी संतती संपत्ती सर्व सदनी, परान्न ठावे नसे स्वप्नी सांप्रत भिक्षा मागिती. सद्गुरु प्राप्ताकरिता सोडुनी गृह सूत कांता, शीतोष्णाची पर्वा न करता आनंदवृत्ती राहती. पंचपक्वान्ने सेविती घरी येथे मागती मधुकरी, मिळती कोरड्या भाकरी उदरपूर्ती न होय.
शीतोष्णाचा होय त्रास, अर्धपोटी उपवास, परी तयांचे मानस कदा उदास नोहेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखुनी ऐसी परी बाळप्पासी बोलती. तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमुच्या सदनी. जे जे पडेल तुम्हासी कमी ते ते आम्ही पुरवू जी. बाळप्पासी मानवले. दोन दिवस तैसे केले. पोट भरोनी जेवले, परी संकोच मानसी. जाणे सोडिले त्यांचे घरी, मागोनिया मधुकरी. जावोनिया संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणोनिया बाहेरी बैसोनी तेथे शिळेवरी. मग खाव्या भाकरी ऐसे नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस, सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चिंती चित्तास, सद्गुरुप्राप्ती लागली. घरदार सोडिले, वनिता पुत्र त्यागिले. अतितर कष्ट सोशिले, सद्गुरुकृपा नोहेची. हीन आपुले प्राक्तन, भोग भोगवी दारुण. पहावे सद्गुरु चरण, ऐसे पुण्य नसेची. ऐसे विचार निशिदिनी येती बाळप्पाचे मनी. तथापि कष्ट सोसोनी नित्य नेम चालविला. एक मास होता निश्चिती, स्वप्नी तीन यती मूर्ती. येवोनिया दर्शन देती, बाळप्पा चित्ती सुखावे. 15 दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री. एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येवोनिया आज्ञापी. अक्कलकोटी श्रीदत्त स्वामी रूपे नांदत. तेथे जावोनी तत्वर कार्य इच्छिती साधावे. पाहोनिया ऐसे स्वप्न मनी पावले समाधान. म्हणती केले कष्ट दारुण त्याचे फळ मिळेल की. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत. तवा तयासी एक पत्र शियेखाली सापडले. त्यात लिहिली एक ओळी, करू नये उतावळी. ऐसे पाहोनी त्यावेळी विचार केला मानसी. आपण केले अनुष्ठान परी ते जाहले अपूर्ण. आणखीही काही दिन कर्म आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमासी. वृक्षातळी ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलिता खालोनी वृश्चिक एक निघाला.
तयांसी त्याणी न मारिले नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळप्पा तोषिले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकून तयांसी मार्गावरी जाहले. चरणचाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी. बाळप्पा पोचले येवोनी नगरी रम्य देखिली. जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती. तेथे सर्व सौख्ये नांदिती आनंद भरला सर्वत्र. तया नगरीच्या नारी कामधंदा करिता घरी. गीत गावोनी परोपरी स्वामी महिमा वर्णिती. दूरदेशीचे ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण स्वामी महिमा ऐकोन दर्शनाते धावती. तयांची जाहली गर्दी यात्रा उतरे घरोघरी. नामघोषे ते नगरी रात्रंदिन गजबजे. राजे आणि पंडित शास्त्री वेदांती येत. तैसे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शना कारणे. कानफाटे नाथपंथी संन्यासी फकीर येती. रामदासी अघोरपंथी दर्शना येती स्वामींच्या. कोणी करीती कीर्तन गायन आणि वादन. कोणी भजनी नाचोन स्वामी महिमा वर्णिती. तया क्षेत्रीच महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भवन स्वामी कृपेने जाहले. पुण्यपावन देखोन नगरी बाळप्पा तोषिले अंतरी. पूर्वपुण्य तयांचे पदरी जन्म सार्थक जाहले. बाळप्पा होऊनी सेवेकरी स्वहस्ते करील श्री चाकरी. ती मधुर कथा चतुरी पुढील अध्यायी परिसावी. जयाचा महिमा अगाध जो केवळ सच्चिदानंद. विष्णुशंकरी अभेद मित्रत्व ठेवी जन्मवरी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. श्रोते सदा परिसोद एकदशोध्याय गोड हा. श्री स्वामी समर्थ.